हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला कुरडयाची भाजी करायची आहे. कुरवडी हा एक तळण्याचा तळणीचा पदार्थ आहे. हा तळून खाल्ल्यास फार छान लागतो. रसासोबत वगैरे कुरडई खूप छान लागते. परंतु याच कुरड्या हाताळताना त्याचे तुकडे पडतात. हेच ह्या तुकड्याचे काय करायचे असा प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. परंतु याच कुरवड्याच्या तुकड्यांची भाजी दोन प्रकारे करता येते. तर आज आपण याची मोकळी भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपण ह्या कुरवड्या जे ह्या तीन घेतलेल्या आहेत, चार कुरवड्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आपले तुकडे झालेले नाहीत, तर कुरड कुरड्याचे बऱ्याच वेळा तुकडे होतात, पण आपल्या ह्या पूर्ण तुकड पूर्णच कुर कुरड्या आहेत. याचे आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि दीड तास आपल्याला हे भिजत घालायचे. एक दीड तास छान असे बारीक तुकडे करून घेऊ आपण. हे आपण छान असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत हे कु तीन कुरडयाचे. तर मेंबर जितके जास्त असतील आपल्या घरात तितके आपल्याला कुरडया जास्त लागतील. एका माणसाला तीन अशा छोट्या छोट्या कुरडया बस होतात. तर मी थोड्याच प्रमाणात केले, मेंबर कमी असल्यामुळे. तुम्ही जास्त प्रमाणात करू शकता आणि याला पाणी घालून तुम्ही भिजवू शकता. असं एक दीड तास आपण हे पाणी असं छान भिजायसारखं याच्यामध्ये घालू. असं एक दीड तासात आपण छान भिजवणार आहेत आणि याला आपण झाकण घालून घेऊ. आता हे आपले कुरडया एक दीड तास भिजलेले आहेत. हे पा याच्यामध्ये आपण काढून घेऊ. हे पाणी नितळतं यामधलं सगळं. हे छोट्याशा बास्केटमध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तुमचे जर जा जास्त समजा असतील घरी मेंबर तर तुम्ही थोडं जास्त करू शकता. मी थोडंच केलेलं आहे. आणि याला मीठ असतं बरं का, कुरडयामध्ये आपण मीठ टाकलेलं असतं करताना, त्याच्यामुळं मीठ बेताचंच घालायचं, कमी घालायचं थोडं. आता निथळायला ठेवू आपण असं काढून. कुरडयाच्या भाजीसाठी आपण गॅस चालू करून पॅनमध्ये तेल टाकून घेतले. तेल तापलं का पाहू, दोन मोहऱ्या टाकून बघू. मंद गॅसवरच आपण करणार आहोत. आपलं तेल तापलेले, मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की आपण थोडेसे जिरं टाकून घेऊ. यामध्ये टाकू आपण जिरं आपले लाल झाले, कांदा असं परतून घेऊ. कांदा छान लाल थोडासा तांबूस कलर. याच्यात थोडंसं टोमॅटो टाकू आपण, थोडं शिल्लक ठेवणार आहोत.
तास दीड तास आपण हरभऱ्याची डाळ भिजत घालून घेतलेली आहे, ते थोडी टाकून देऊ त्यामध्ये. चमचा दोन अडीच चमचे. हे म मक्याचे आपण दाणे थोडे उकडून घेतले एक पंधरा वीस मिनिटं, तर हे छान ओलेच होते, पण ह्याला आपण थोडंसं उकडून घेतलं, थोडे निब्बर होते म्हणून मीठ घालून आपण वीस पंचवीस मिनिटं उकडून घेतलेले आहे. हे मक्याचे दाणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी चालते, टोमॅटो पण नाही घातले तरी चालते. ह्याला कांदा आणि हरभऱ्याची डाळ महत्वाची. ही खूप पारंपरिक रेसिपी आहे. थोडे शेंगदाणे घालून घेऊ आपण, थोडेसा याला घालू कढीपत्ता. छान आपण सगळं परतून घेणार आहोत. आता घालू आपण ही निथळून घेतलेल्या कुरडया. छान असं कुरडया यामध्ये चांगल्या शिजू द्यायच्या, दहा पंधरा मिनिटं छान असं परतून घ्यायच्या, म्हणजे याला छान वाफ येईल. आता याला टाकू आपण तिखट. तुम्ही कमी जास्त प्रमाणात जसं तिखट खात असाल तसं तुम्ही टाकू शकता. मी तिखट जास्त खात नाही. याला टाकू हळद आपण, छान हलवून घेऊ. आता काय बघा, याला मीठ असतंय, पहिलंच मीठ असतंय हे कुरडयाला, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आपण थोडंसं मीठ घालू. याला कुरडया करताना भरपूर मीठ घातलेलं असतंय, त्यामुळे मीठ थोडंसं. आता चांगलं वाफवून घेऊ, याला दणकून वाफ देऊ. ही आपली गॅसवरून आत्ता उतरली भाजी ही आपण खाली. तर ही आपली अशी कुरडयाची भाजी मैत्रिणींना आणि प्रेक्षक माझे नक्की करून पहा. ही पारंपरिक भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. किती छान कलर आलेला आहे. तर माझे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या मैत्रिणी आणि माझे प्रेक्षक नक्की करून पहा, नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.